हॅलो, नमस्कार, जय भीम सगळ्यांना. गुड आफ्टरनून, कारण की 1 जास्त वाजला. आज आहे शुक्रवार, आज आणला बाजार. मेथी सांबार, सांबार तर मला शेंडे खाल्ले याचे, खुडू खुडू चिवड्यात टाकले. मेथी सांबार, शेपूची भाजी. तशी मेथी सांबार आमच्या घरी पेरला आला म्हणा. आता टाकतो ह्या टोपल्यात. तर आता एक गोष्ट सांगायची होती का, हे फरहा खान डायरेक्टर, अर्चना पुरणसिंगजी आणि काय म्हणते बाई भारती, हे भारती सिंग कॉमेडियन, ह्या सगळ्याचे असे व्लॉगिंग चॅनल आहात. आणि अर्चना पुरणसिंगनं तर आत्ता आत्ता चॅनल 10-15 दिवस झाले चालू केलं आणि काहीतरीच 10-11च व्हिडिओ असतील तिचे, तर लाखात लाखात तिचेवाले हे झाले आता सबस्क्रायबर. अन यायच्या व्हिडिओले 2 दिवसात मिलियनच्या पड्याल व्ह्यूज राहतात, मिलियनच्या पड्याल, लाखात लाईक राहतात आणि हजारात कमेंट राहतात. आपल्यासारखेले तर आता मी 3 वर्षापासून यूट्यूब बनवतो आणि पण त्याचा काहीच फायदा नाही. आपले राहतात असेच गावाच्या इकडचे, त्याच्यात एडिटिंग करता येत नाही, छोटे मोठे केले व्हिडिओ टाकले तर असं काय करावा का जेणेकरून. गाजरं पण आणले. हे वय मोड आलेली बाजारातूनच आणली. हे वय गोबी, फुलगोबी, चिवडा, मुरमुरे, फुटाणे, कचोरी, वडे संपले. तर मी काय म्हणून राहिली होती का, आपल्या व्हिडिओले काहून असं होते बा, काही आपल्या व्हिडिओले लाईक तर 2-4 येतातच, कमेंट तर 2च येतात. एक मा भावाची येते, एक मा बहिणीची येते, तिसरी आली तर आली, एखादी दुसरी येते. अद्रक.
तर मला असं वाटते का बा आपण असं काय करा, आपल्या व्हिडिओले काही येत नाही, कोणी पाहत नाही. कधी कधी तर मला असं वाटते बंद द्यावं करून. मग अधिक असं विचार येते तर हार नाही मानायची बा, करूनच पाहायचं. आलं लाईक आली तर आली, व्ह्यू आले तर आले, भेटले तर भेटले, नाही भेटले नाही भेटले. म्हणून मी चालू राहत असतो. इकडे चालू आहे तारक मेहता. चला मग जाऊ द्या, ठीक आहे, नंतर भेटू. Bye bye, see you.